ठाणे. आनंद दिघे मातोश्रीवर नकाशा घेऊन गेले आणि ठाणे शिवसेनेचे झाले. ठाण्यात शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा सामना रंगलाय. आनंद दिघेंचा खरा शिष्य कोण अशी चर्चा रंगायला सुरुवात झाली. ठाण्याचा ठाणेदार कोण, ठाणे लोकसभेची जागा शिवसेनेकडे कशी आली, या सर्व विषयांविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊयात. सेंट्रल मैदानावर तत्कालीन खासदार राम कापसे यांनी कल्याण सिंग यांना हिंदू हृदय सम्राट अशी उपाधी दिल्यानंतर आनंद दिघे भडकले. त्यांनी यापुढे भाजपला जिल्ह्यात हातपाय पसरू देणार नाही अशी जणू शपथच घेतली. ही संधी त्यांना एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत मिळाली. ठाणे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेलाच हवा या हट्टावर ते ठाम होते. यासाठी त्यांनी दांडगा अभ्यास सुरू केला आणि ठाणे जिल्ह्याचा नकाशा समोर ठेवला. त्यावेळी पालघर, कल्याण, भिवंडी हे मतदारसंघही ठाण्यात होते. आनंद दिघे आणि त्यांचे साथीदार यांनी कुठे कोणाच्या जागा आहेत याची चाचपणी करायला सुरुवात केली. भाजपचे खासदार आमदार किती, शिवसेनेचे किती, जिल्हा परिषदेत किती सदस्य, ग्रामपंचायतीत किती सदस्य असे करत जिथे शिवसेना तिथे ते भगव्या रंगाने अधिकचे चिन्ह जोडत होते. बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, जव्हार, डहाणूपर्यंत बघता बघता ठाणे जिल्ह्याचा अख्खा नकाशा भगव्या रंगाने भरला. मग खासदार भाजपचा का नको याचे उत्तर त्यांना सापडले. हा नकाशा घेऊन ते मातोश्रीवर गेले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जागा वाटपाची चर्चा करण्यासाठी प्रमोद महाजनही तिथे हजर होते. बाळासाहेबांनी त्यांच्या शैलीत हा नकाशा महाजन यांना दाखवत अक्षरशः बोलती बंद केली. ठाणे लोकसभेसाठी आनंद दिघे यांनी टाकलेला हा डाव यशस्वी ठरला आणि ठाणे शिवसेनेचे झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुरुवातीला येथे शिवसेनेचे प्रकाश परांजपे निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये देखील प्रकाश परांजपे येथून खासदार झाले. मात्र दोन हजार नऊला राष्ट्रवादीचे संजीव नाईक यांनी शिवसेनेच्या विजय चौगुले यांचा पराभव केला. त्यानंतर शिवसेनेमध्ये अस्वस्थता पसरली. परंतु दोन हजार चौदामध्ये शिवसेनेचे राजन विचारे पुन्हा एकदा संजय नाईक यांचा पराभव करत खासदार झाले. दोन हजार एकोणीसला देखील राजन विचारे यांनी राष्ट्रवादीच्या आनंद परांजपे यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. ठाणे लोकसभा मतदारसंघात मीरा भाईंदर, कोपरी पाचपाखाडी, ओवळा, माजिवडा, ठाणे, ऐरोली, बेलापूर अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये मीरा भाईंदरमध्ये गीता जैन यांनी अपक्ष राहून भाजपला पाठिंबा दिला आहे. कोपरी पाचपाखाडीमध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. ओवळा माजिवडामध्ये प्रताप सरनाईक हे शिवसेनेचे आमदार आहेत. ठाणे विधानसभा क्षेत्रात संजय केळकर भाजपचे आमदार आहेत. ऐरोली विधानसभा क्षेत्रात गणेश नाईक भाजपचे आमदार आहेत आणि बेलापूर विधानसभा क्षेत्रात मंदा म्हात्रे हे भाजपचे आमदार आहेत. एकूण सहापैकी पाच जागा महायुतीकडे असून एक जागा अपक्ष असली तरी भाजपलाच पाठिंबा असल्याने ही जागा युतीचीच गणली जाते. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जात असला तरी या लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक आमदार भाजपचे आहेत. जिल्ह्यात नगरसेवकांपासून ते ग्रामपंचायत सदस्यांपर्यंत भाजपचे कमळ फुललेले आहे. सुरुवातीला ही जागा नेमकी कोणाकडे जाईल यावरून महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळाली. अखेर ही जागा शिवसेनेकडे आली. या जागेसाठी आमदार प्रताप सरनाईक यांचे नाव चर्चेत होते. मात्र अखेरच्या क्षणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे आणि ठाण्याचे माजी महापौर असलेल्या नरेश म्हस्के यांना ही उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर भाजपकडून इच्छुक असलेले गणेश नाईक यांचे सुपुत्र संजीव नाईक हे नाराज झाल्याचे पाहायला मिळाले. नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर गणेश नाईक यांना भेटण्यासाठी घरी गेले असता भाजपच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांचा रोषाचा सामना त्यांना करावा लागला. बाळासाहेब ठाकरे यांच्या एवढी लोकप्रियता आनंद दिघे यांना मिळत होती, पण दिघे यांना जिल्हा सोडा आणि राजीनामा द्या असं फर्मान सोडलं होतं, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. नरेश म्हस्के यांचा राजकीय प्रवास स्वीकृत नगरसेवक, सभागृह नेते, स्थायी समिती सभापती, महापौर आणि आता शिवसेनेचे प्रवक्ते. तर राजन विचारे मागील दोन वेळा खासदार होते आणि आता तिसऱ्यांदा लोकसभेसाठी रिंगणात उतरलेत. मतदानाचा दिवस जसा जवळ येतोय तसे या मतदारसंघात चुरस आणखीच वाढलेली दिसते. बालेकिल्ल्यातच शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा सामना रंगलाय. त्यामुळे ठाण्यातील मतदार कोणाला कौल देणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल.